उद्या 25 एप्रिलला ZapukZupuk बी जिंकायचा, तुमचं प्रेम भेटलं तर बरं वाटेल मला. उद्या जाणार ना?
मग जाणार ना.
हा? बोला मग अजून.
तुम्ही प्रश्न विचारा, तो उत्तर येतो.
हा, मला लय बोलता येत.
बरं, शूटिंग करताना कसा आला अनुभव?
मला सिटिंग करायचं म्हणजे ऍक्टिंग करायची नव्हती तिथं, तुला तू आहे तसंच वागायचं होतं.
म्हणजे झापूक झुपूकचा नेमका अर्थ घ्यायचा काय बा?
ती ZapukZupuk एक सॉन्ग होतं, दिलाचं ZapukZupuk ZapukZupuk वाजत राहतंय ग, तुझ्या चिकण्या मुखड्याला मन चोरून पाहतंय ग. ती गाणं होतं, त्याच्या मी माझी टाईल बनवणे, ZapukZupuk बादशाह I love you ना पिल्लो असं. मग ती अख्ख्या महाराष्ट्रात गाजलं. बिग बॉस मध्ये मी बोलायचो, बघितलं असं तुम्ही अख्ख्याने.
त्याच्यात एक थोडंसं ऍड करतो, काही शब्द जड जातात. हा, तुला कसं वाटलं सिनेमा करताना माझ्याबरोबर ते सांग.
बरं वाटलं म्हणजे सर चिरायचं लागावलं की मी जाऊन बसायचो आणि लढायचो, पण नंतर असं म्हणायचं की आपलं वडीलच आहे, आपल्याला शिकवत्यात सारा आई कशी हाणून लावते सारच लावायचे, तसंच वडील आपलं हाणून म्हणजे ते काय म्हणतात ओरडून आपल्याला शिकवतात, तर आपण शिकलं पाहिजे. त्यांनी भारी शिकवलं आणि करून घेतलं भारी.
वा वा.
थोडं विस्तृत सांगतो म्हणजे कळेल, कारण आमचा सूरज आहे ना आत्ता खूप बोलायला लागलाय. आमचा सूरज याच्या अगोदर अजिबात बोलायचा नाही. या मुलाखतीच्या दरम्यान आता एकदम कॉन्फिडन्स, म्हणजे आता इंग्लिश शब्द वगैरे पण येतात. आम्हाला पण नवल वाटतं. आज सकाळी त्याने डिप्रेशन हा शब्द वापरलाय, त्याच्यात मला कळेना की हे डिप्रेशन शब्द कसं काय आला, पण इतका इतका परवा.
नाही, आता लय जणांना गोलीगत धोका भेटला, ते डिप्रेशन मध्ये जातात ना, प्रेम गाण्यात असंच होतं, त्यामुळे मी म्हणलं.
पण 40-50 सेकंदाचं रील आणि 2.25 तासाचा सिनेमा हा जमीन आसमानाचा फरक आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याने सांगितलं मला ऍक्टिंग करायची नव्हती, मला जसं आहे तसंच करायचं होतं. त्याचं विस्तृत असं आहे की ते कॅरेक्टर म्हणजे ते कॅरेक्टरचं नाव मी सूरज मुद्दामून ठेवलं, कारण ह्याचं नाव सिनेमामध्ये भास्कर नाही ठेवू शकत, तो सूरजच आहे ना, तर तो सूरजच नाव ठेवायला पाहिजे. पण मी त्याला नेहमी सांगायचो की आमचं लिखित स्क्रिप्ट आहे, ही सगळे जुई बोलेलच, आमचं लिखित स्क्रिप्ट आहे, हे तुझी लाईन आहे, ही लाईन तू कशी बोलशील ती मला सांग. त्याला ना कोंडून ठेवून उपयोगाचं नाहीये. मला असं वाटतं की आपण बाळ जन्माला घातलंय आणि मग ते पहिल्या गोष्टी शिकवायला सुरुवात करतो ना, त्या पद्धतीने शिकून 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 मग ते मेरिटमध्ये पास व्हायला पाहिजे. त्या पद्धतीचा सूरज माझ्याबरोबर या सगळ्या सिनेमाच्या भानगडीमध्ये होता. म्हणजे आता साधी गोष्ट की तो सगळ्यांना बोलवलंय हे असं बोलू शकत नाही. तो काय बोलतो,
अख्ख्यांना बोला
हा म्हणजे ना,
म्हणतातच ना आपल्या इकडे बी, का नाही म्हणत?
अख्ख्यांना बोलावलंय म्हणते की आमच्या इथं कसं आता बिग बॉस चालू होता ना, तेव्हा मी ती काय म्हणतात ती अख्खी जण आम्ही बसायचो लाईनीने सोपा असत.
सोफा सोफा सोफा.
मग बिग बॉसने बोलावलं की मी म्हणायचो चला अख्ख्यांना बोलावलंय आपल्याला बिग बॉसने, आपली मिटिंग आहे ती, काय तर सांगायचं. बिग बॉस चिडलं की मग आमच्यावर रागवायचं ना.
तर ही छोटीशी गोष्ट सांगितली, पण अशा असंख्य गोष्टी आहेत. त्या गोष्टींचा उपयोग या कॅरेक्टरसाठी महत्त्वाचा होता. मला ना त्याला माझ्या चौकटीत पण बसवायचं होतं, पण ना त्याला त्याचं स्वातंत्र्य देऊन बसवायचं होतं. म्हणजे ना साधी गोष्ट असते, मी ना जुईला सांगू शकतो की इथे येऊन उभं राहायचंय आणि हा तुझा मार्क आहे. तर मार्कच माहीत नाही आम्हाला. तर मग मार्क आहे म्हणजे इथे उभा राहा, तर इथे उभा राहण्याच्या वेळेस त्याच्या पायाखाली काहीतरी गोष्ट ठेवली पाहिजे, मग ती गोष्ट ठेवली जायची. बरं, आम्हाला इतकं हालायची सवय अशी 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 अशी,
मला एका जागेवर थांबायची सवय नाही, मला हलायला लागतं, कारण मी ऍक्शन करून माझ्या डोळ्याला जबर हाणतो, कारण मला ती सवयच नाही एका जाग्यावर थांबायची. मला हल्लं तर मजा येते, नाही तर उपयोग नाही.
पण आता कॅमेरामध्ये ते सगळं हललं आहे ना, हे म्हणजे फोकस झालं आहे. मग ते कसं करायचं, कशा पद्धतीने करायचं, या सगळ्यांचा एक पूर्ण अभ्यास करून, म्हणजे 93 साली मी जेव्हा एकांकिका बसवली कॉलेजमध्ये, मी कुठल्याही कॉलेजमध्ये गेलो, रुईया कॉलेज म्हणून खूप फेमस आहे मुंबईत, तिथली मी एकांकिका बसवली, तेव्हा रॉ मुलं माझ्यासमोर होती आणि मी त्यांचं दिग्दर्शन करत होतो. मला वाटतं त्या एकांकिकेमध्ये पहिल्यांदा क्रांती रेडकरनी काम केलं होतं, म्हणजे क्रांती रेडकरची सुरुवात त्या एकांकिकेत होती. तर त्यावेळेस जो अनुभव मला आला ना, तो 2025 मी परत घेतलेला आहे. सो म्हणजे 93 नंतर परत सगळी कोरी पाटी करून पुन्हा एकदा श्री गणेश याच्याबरोबर केलेला आहे. पण हा अनुभव अत्यंत अविस्मरणीय आणि आयुष्यभर लक्षात राहील असा आहे, कारण 40 सेकंदाचं रील मगाशी सांगितलं आणि 2.25 तासाची फिल्म, याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. पण या मुलामध्ये एक गोष्ट मला काय जाणवते, याच्यातलं ग्रास्पिंग पॉवर खूप आहे. काय आहे, खूप कठीण असतं. तुम्ही 30 दिवसाचं शूटिंग करता, चला ठीक आहे, शूटिंगमध्ये मी माझ्या पद्धतीने काम करून घेतलं, सगळं झालं, एडिटिंग झालं की डबिंग पण करावं लागतं. हे डबिंग करताना पुन्हा एकदा नव्याने तो सिनेमा परत जगावा लागतो आणि तिथे कोणीच नाही. आयुष्यात पहिल्यांदा डबिंग केलं त्यांनी, समोर माईक, कानाला हेडफोन, काळोख आणि समोर चित्र दिसतंय आणि त्याच भावना आल्या पाहिजेत, तेच सगळं म्हणजे काय जोश आला पाहिजे, सगळ्या भावना तशाच परत पुनर्निर्माण करायच्या. हे या मुलांनी अत्यंत कठीण गोष्ट केली. मला त्यामुळे ना याचं बरं वाटतंय.
सर टेन्शन मध्ये होतं, आम्ही सिटिंगला गेलतो ना, त्यांना वाटायचं ह्यो करण का नाही, करण का नाही, करण का नाही, ती टेन्शन घ्यायचं. नंतर त्यांना मी सांगितलं टेन्शन घेऊ नका, मी करणार, मी ते काम.
होतच सर. आम्हाला सर आम्ही दादा आहे ते सारखं पाटा उठवा यायचं 4 वाजता, चला सिटीला जायचंय. 6 वाजता तर रेडी, लगेच बाप्पांच्या पाया पडायचं सुरुवात.
रात्री किती वाजता यायचंस?
1 वाजता.
झोपायचं असं किती?
11-12.
11-12ला कसं झोपशील 1 वाजता येऊन? त्याच्यानंतर तू झोपायचंस आणि सकाळी परत किती वाजता उठायचं?
4:30 वाजता.
मेहनत घेतलेली आहे आणि या पोराने माझ्या 32 वर्षाच्या कारकिर्दीत मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, मी आजपर्यंत ज्या ज्या कलाकृती केल्यात कदाचित तुम्ही सगळ्यांनी त्या बघितल्या आहेत आणि त्या विश्वास ठेवलेला आहे. मी तुम्हाला हक्काने सांगतो, यावेळेस पुन्हा एकदा विश्वास ठेवा, हा पोरगा तुम्हाला नाराज नाही करणार. इतका अप्रतिम काम केलं.
तुम्ही बघताना तुम्ही खुश होऊनच बाहेर येणार थिएटरच्या. इतका आनंद तुम्हाला अख्ख्यांना फॅमिलीला भेटणार नाही. इतकी फाईट आहे ना जबर, नाद नाही करायचं.
नाही नाही, गावची फाईट मला सांगत होता, मला एकदा खरं मारायला द्या. अरे म्हटलं नाही, एकच मारतो मी, म्हटलं नाही एकच कुठली मारतो.
नाही ते मला सवय ना, ते आता जॉन सीना कसा मार खातो आधी, मग एकच देतो. म्हणजे मला बी तसे, मी पहिलं मी बी तसंच करायचो,
बघितलं का?
मी बी पहिलं तसंच करायचं की त्यांना म्हणायचं हा ना, पण माझी एकच बसून मग उठताय का नाही तुम्हाला
अभी बस
नाही नाही,
माहिती.
आपल्याला नट हवेत महाराष्ट्रामध्ये, मराठी पिक्चर अजून पुढे जायला पाहिजे सगळे.
मराठी पिक्चर जाणार नाही सर पुरं, पण मी साऊथला जाणार नाही.
अरे या ठरलेलं आजपासूनच आहे, साऊथलाच मी जाणार आहे.
Best of luck.
नाही पिक्चर साऊथलाच करायचं.
साऊथला
चित्रपटातला कुठला असा डायलॉग आहे असं तुला वाटतं फेमस डायलॉग होईल असं
तो एक फेमस डायरेक्टर.
मला एकच आवडतो, प्रेम दिसन तिथं ठोका, कारीच लावताना भेटन गोलीगत धोका.
तुझा? येतो कोणी करतो असा विषय.
काय आहे नाही, आणि काय आहे की ना, ते सगळे डायलॉग्स आहेत ना, हे त्याच्या लक्षात नाही राहत काही.
नाही का ऐकला आपण.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याला लिहिता वाचता येत नाही, त्याला लिहिता वाचता येत नाही, त्यामुळे प्रत्येक गोष्ट त्या भावना प्रत्येक लाईनच्या त्याला सांगायच्या, याचं कठीण काम होतं, पण त्यापेक्षा जास्त कठीण या सगळ्या लोकांचं होतं. कारण ट्रेंड ॲक्टर बरोबर काम करायचं, त्याच्यानी सवय लागलेली असते. ही नाटकातून आलेली आहे, आता सिनेमे हिने 2 केलेले आहेत, त्यामुळे ते ट्रेंड ॲक्टर बरोबर काम करणं वेगळं आणि रॉ माणसाबरोबर काम करणं वेगळं. आणि त्या बरोबरीने आपण ॲक्टिंग करायची नाही, कारण म्हणजे माझी पहिली अट त्यांना होती, ॲक्टर ॲक्टिंग करू नका. प्रॉब्लेम काय, हा रॉ याच्या बाजूला जर ॲक्टिंग करत असेल ना तर चित्र विसंगत दिसतं. ते जेवढं म्हणून नॅचरल होईल, त्यामुळे कोणीही डायलॉग पाठ करायचे नाहीत, काही नाही, सरळ सेटवर यायचं, त्यावेळेस सगळ्या गोष्टी करायच्या, कारण तो काय बोलेल ना ते महत्वाचं आहे. त्यामुळे तो बोलतोय, तो बोलणार तेच, फक्त त्याची शब्दरचना बदलली. पण त्यावेळेस तुम्ही पण प्रिपेअर राहायला पाहिजे की या शब्दरचनेमध्ये तो आता बोलणार आहे, त्यानंतर माझं हे वाक्य आहे. So it was very difficult. मी जुईला सांगेन ती सुरू करा.
कमाल अनुभव होता ZapukZupuk या चित्रपटाचा. सर म्हणाले तसं एक वेगळी प्रोसेस आम्हाला पण ॲज ॲक्टर्स अनुभवायला मिळाली. आम्ही वर्कशॉप्स केले होते सुरुवातीला, तर तेव्हा सूरजची अर्थातच भेट झालेली, पण आम्ही हा प्रयत्न होता की त्याच्याशी चांगलं बॉन्डिंग होईल, कारण ट्रेलर बघून तुम्हाला कळलंच असेल की एक लव्ह स्टोरी आहे, तर आमच्या दोघांची छान केमिस्ट्री दिसणं हे तितकंच गरजेचं होतं. त्याचबरोबरीने आम्हाला आमच्या पात्राचा अभ्यास करायला सांगितलं होतं. सर जसं म्हणाले की कुठलीच वाक्य तुम्ही प्रिपेअर होऊन येऊ नका किंवा तुमच्या मनात एक ठरवून येऊ नका की मी हे डायलॉग अशा पद्धतीने म्हणणार आहे किंवा जनरली जो अभ्यास केला जातो. सर म्हणाले तुम्ही स्क्रिप्ट वाचा, भरपूर वेळा वाचा. म्हणजे अक्षरशः रोज वर्कशॉपला आल्यावर सर विचारायचे किती वेळा वाचली, तर आम्हालाही ते तयार व्हावं लागायचं की नाही सर, येस वाचली 5 वेळा, उद्या 10 वेळा वाचली आहे. तर अशा पद्धतीने पण हा जो अभ्यास केला होता, माझा नारायणी पंजाबराव मोहिते हे पात्र आहे या सिनेमात, जी एका पॉलिटिशियनची मुलगी आहे, त्याचबरोबर ती एक शिक्षिका आहे आणि ती बाहेरून शिकून आली आहे. आता पुन्हा तिच्या गावात ती शिकवणार आहे, पण आता ट्रेलरमध्ये कळलं असेल की ती मुलांना म्हणते त्या की मी नाही तुम्हाला सूरज शिकवणार. तर आता असा मुलगा ज्याला लिहिता वाचता येत नाही आणि ती त्याच्याकडून मुलांना कसं शिकवून घेणार आहे आणि त्यातून मग या दोघांची काय लव्ह स्टोरी घडते आणि खूप एंटरटेनिंग आहे गोष्ट. सर म्हणाले तसं गोष्ट इम्पॉर्टंट असते कुठल्याही सिनेमासाठी आणि केदार सरांच्या सिनेमामध्ये गोष्ट हाच हिरो असतो जो याही सिनेमा बाबतीत आहे. आणि कस लागला ॲक्टर्स म्हणून, पण केदार सरांनी करून घेतलं असंच म्हणू आम्ही. खूप छान होता अनुभव.